अ, संगणक परिचालक संघटनेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन पंचायत समिती कोरपाना येथे चालू आहे. अ, प्रमुख मागणी अशी आहे की सगळं स सर्व संगणक परिचालकांना I T मांड महामंडळामध्ये कायमस्वरूपी घ्यावं आणि किमान वेतन पंधरा हजार रुपये द्यावं. या मागणीसाठी गेल्या एकोणीस तारखेपासून आमचं कामबंद आंदोलन चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून की एक दिवसीय धरणे आंदोलन चालू आहे. या धरणे आंदोलनाची जर आमच्या कामबंद आंदोलनाची जर लवकरात लवकर शासनानं जर दखल नाही घेतली तर येत्या काही काळामध्ये आम्ही लवकरच रस्त्यावर उतरू. रस्त्यावर उतरल्यानंतर ज्या काही या अ, घडामोडी होईल किंवा कोणाचे नुकसान होईल, आर्थिक नुकसान होईल, सामाजिक नुकसान होईल, कोणाची मानहानी नुकसान होईल, या सगळ्या नुकसानीबद्दल शासन जबाबदार राहणार आहे. कारण मागील आठ वर्षापासून आम्ही काम करत आहोत. फक्त तुटपुंजे मानधन सहा हजार रुपये भेटेन, तेही चार चार पाच पाच महिने भेटत नाही. आणि कामं पाहिलं तर आम्ही जे कामं वीस न पंचवीस हजाराचे कामं असतील ते कामं आम्ही इव इवलीशा पगारामध्ये करत आहोत आणि त्याच्यामध्ये आम्हाला समाधान मानावं लागत आहे. तेही आम्ही उपाशापोटी रात्र रात्रभर त्याच्यामध्ये असो की शेतकरी सन्मान योजना असेल किंवा आयुष्यमान भारतची योजना असेल, या सगळ्या योजना आम्ही गाव पातळीवर प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवत आहोत. यौवन ग्रामविकास खात्यामध्ये ग्रामविकास खात्याने मागील या तीन चार वर्षाच्या काळामध्ये पहिल्या नंबरचं बक्षीस घेतलं, दुसऱ्या नंबरचं बक्षीस घेतलं, पण हे बक्षीस कुणामुळे मिळलं? या सगळ्या संगणक परिचालकामुळे. पण या संगणक परिचालकाचा वाटा कुठंच नाही आहे. फक्त मंत्री आपण तिथं जाऊन स्टेजवर जाऊन बक्षीस उचलताय, पण हे जे डिजिटल महाराष्ट्र करणारे लोक यांचे अच्छे दिन आले नाही आहे. फक्त अच्छे दिन दुसऱ्यांचे आले, पण या संगणक परिचालक अच्छे दिन अजूनपर्यंत आलेले नाही आहे.